की तुम्ही तातडीने कंटेम्प्ट ऑफ कोर्टसाठी उच्च न्यायालयामध्ये अर्ज करावा. त्यासोबतच जरांगेवर एफ आय आर झाला पाहिजे, त्या त्यासोबतच जरांगेला पावबंद केलं पाहिजे, त्यासोबतच जरांगेंनी गणपती बाप्पाच्या आमच्या जे जागतिक सण आहे त्या सणामध्ये अघटित काही घडवण्याचा जो घाट घातलेला आहे, राजकीय घाट असू शकतो. कारण राजकीय घाट का म्हणतो, जे राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार जेटच्या स्पीडनं जालन्यात जातात ते मात्र आता म्हणतात की आमचा, त्यांचा पक्ष म्हणतो की आमचा सपोर्ट नाही, उद्धव म्हणतो आमचा सपोर्ट नाही. हे आतड्यातल्या कातड्यातलं राजकारण आहे, आतड्यातलं पोटातल्या कातड्याचं राजकारण आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ठरवून केल्या चालल्यात. त्यासाठी जरांगेवर एफ आय आर झाला पाहिजे, कोणत्या कलमांखाली एफ आय आर झाला पाहिजे ती आम्ही मागणी केलेली आहे. त्याचबरोबर आमचा जो ड्रायव्हर साहेब आहेत, कंडक्टर साहेब आहेत, त्याचबरोबर आमचे टॅक्सीवाले भैया आहेत, आमचे भाजीपाला विकणारे आमच्या माया बहिणी आहेत, आमचा दूध दूध विक्री करणारा भाऊ आहे, आमचे छोटे मोठे व्यावसायिक फुटपाथवर वेगवेगळे व्यवसाय करणारे आहेत, हॉटेलमधले वेटर, सर्वंट, हॉटेल व्यावसायिक आहेत, सगळ्या डायमंड बाजारपासून ते शेवटच्या तुम्हाला सांगतो म्हणजे शेवटचा हे जे आमचं धारावी आहे, धारावीपर्यंत हे सगळे जे आहेत जीडीपी याच्यावर आधारित असते. आणि जेव्हा अशी जीडीपी आधारित असते हे नुकसान न पेलणार आहे. अगोदरच मोठं नुकसान झालेलं आहे. कोविडमध्ये लोक कितीतरी लोकांचे व्यवसाय बर्बाद झालेले आहेत. तेव्हा या बर्बादीची शृंखला या जरांगेच्या निमित्तानं पुढे सुद्धा आर्थिक कणा मुंबईचा बॉम्बेचा तुटू नये यासाठी आम्ही जरांगेवर तातडीनं कारवाई करण्यासाठी आम्ही मागणी केलेली आहे. एफ आय आर रजिस्टर करण्यासाठी मागणी केलेली आहे. पोलीस अधिकारी कायदेशीर बाबी तपासतील.